म्हाडा कोकण विभागाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान, NMT बस उद्घाटन सोहळा, क्रीडाप्रेमींसाठी खास पर्वणी, भव्य बास्केटबॉल स्पर्धा, भव्य उद्योजक संवाद मेळावा, 10वी व 12वी उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा, प्रेरणादायी व्याख्यान, गौमाता चारा वाटप, छत्री वाटप, अन्नधान्य वाटप, रिक्षा चालकांना कुपन अशा विविध कार्यक्रम नियोजनबद्ध पद्धतीने संपन्न झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, शिवसेना जिल्हाध्यक्ष रामदास शेवाळे, मंगेश अपराज, गणेश कडू, प्रीती जॉर्ज म्हात्रे, सुरेखा मोहकर, रमाकांत पाटील, मीर कदम, रमेश गुडेकर, पनवेल शहर वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे, अन्य मान्यवर कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्व सामाजिक उपक्रमासाठी युवा महाराष्ट्र प्रतिष्ठान व आमदार विक्रांत बाळासाहेब पाटील जनसंपर्क कार्यालयाच्या वतीने सुंदर नियोजन करण्यात आले होते.
आदरणीय भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सदस्य, पनवेल, उरण आणि रायगड नव्हे तर फक्त कोकणाचे महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब पाटील यांचा आज अतिशय प्रचंड उत्साहामध्ये वाढदिवस साजरा होत आहे आणि ह्या वाढदिवसानिमित्तानं अनेक समाज उपयोगी असे गोरगरिबांकरता बहुविध असे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. याच्याकरता आता जितकी नेते मंडळी हजर आहे मी सगळ्यांची नावं घेणं पण अवघड आहे, पण बाळासाहेबांचा वाढदिवस आज इथं साजरा होत असताना हजारोच्या संख्येने इथं उपस्थिती आहे. दिवसभर त्यांचं अशा अर्थानं अभिनंदन करण्याकरता, भेट देण्याकरता सारखी लोक आले गेले आणि अशामध्ये अजूनही चालू आहे. खरं म्हणजे हा कार्यक्रम इतक्या बाकी सर्व ठीक आहे, पण इतक्या छोट्या स्टेजवर होण्यापेक्षा कुठंतरी मोठ्या हॉलपेक्षा मैदानावर होणं जास्त गरजेचं होतं आणि अशा प्रकारचं त्यांचं आज कर्तृत्व आहे, योगदान आहे. भारतीय जनता पक्षाकरता, या रायगड जिल्ह्याकरता त्यांनी फार मोठं योगदान दिलेलं आहे. अतिशय ज्येष्ठ असे नेते आहेत, आम्हाला ते सिनियर आहेत आणि त्यांच्या सिनियरपणात आमची दोस्ती फार अगोदरपासून आहे, जवळजवळ 20-25 वर्षापेक्षाही जास्तच म्हणायला हरकत नाही. तर तेव्हापासून त्यांची आमची दोस्ती आहे. त्याच्या वेळेस सतत माणसं जमवणारा, माणसांच्या अडीअडचणींना उपयोगी पडणारा असा एक ज्येष्ठ नेता भारतीय जनता पक्षाचा म्हणून ते काम करतात. त्यांच्या कामाच्या याच्यामध्ये नक्कीच पक्षाला सुद्धा फार मोठी उभारी आलेली आहे आणि त्यामुळेच भारतीय जनता पक्षानं त्यांच्या मुलाला, अर्थात फक्त त्याच्यामुळंच नव्हे, विक्रांत पाटील यांचंही कर्तृत्व मोठं आहे. म्हणजे मी मगाशी मला एका पत्रकाराने प्रश्न विचारला का तुमचा मुलगा आमदार, बाळासाहेब पाटलांचा मुलगा आमदार, बाळाराम पाटील बोलला तो एक आणखी शब्द, म्हटलं बाळाराम पाटील हे आमदारांचे पुत्र आहेत, म्हणजे त्यांचा मुलगा नाही अशा फरक. तर अशा पद्धतीनं आपल्याला पाहायला गेलं तर कर्तृत्ववान पुढे येतात. जशा अर्थानं प्रशांत ठाकूर अगदी आमच्या जुन्या पार्टीमध्ये आम्ही जिथे इथं होतो तिथं त्याचं जिल्हाध्यक्षपद होतं आणि त्याच्यानंतर आपल्या पाहायला गेलं तर इथेही आपल्याला त्याला नगराध्यक्षपद मिळालं, नंतर आमदारकी मिळाली. विक्रांत पाटलांनी सुद्धा अतिशय युवक वर्गापासून चांगल्या रीतीनं धडाडीनं काम केलं आहे. पक्षाच्या दृष्टीनं दिवस रात्र मेहनत काम केलेले आहे आणि त्या विक्रांत पाटलांना आमदारकी मिळालं, विधान परिषदेची मिळाली, ही फार मोठी गोष्ट आहे. आणि त्याचं कारण बाळासाहेबांचं काम, विक्रांत पाटलांचं कर्तृत्व, हे दोन्ही पितापुत्र जे आहेत हे आणखी बरीच दशकं असे काम करणार आहेत आणि तशा दृष्टीनं चांगलं काम करण्याकरता, भरपूर काम करण्याकरता मी मनापासून शुभेच्छा देतो. खरं पाहायला गेलं तर भरपूर लोक अजून त्यांचं भेट घेण्याकरता थांबलेले आहेत, त्यामुळे आम्ही जास्त वेळ घेणार नाही, पण त्यांची तब्येत चांगली आहे, कमीत कमी 25-30 वर्ष तरी सहजगत्या राहील असा मला विश्वास वाटतो. त्या दृष्टीने मी पुन्हा एकदा त्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. त्यांनी इतक्या याच्यामध्ये चांगलं काम केलं आहे, भावी काळात सुद्धा त्यांच्या हातातून चांगलं भरपूर काम व्हावं अशी अपेक्षा करून थांबतो. जय हिंद.